नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे प्रामुख्याने ज्यावेळी आपण उन्हाळी हंगामातील मिरची पिकाची लागवड करतो किंवा आपला प्लॉट हार्वेस्टिंगला आलेला आहे त्यावेळी आपल्याला प्रामुख्याने कशा रीतीने कंटिन्यू आपल्याला तोडा चालू राहिला पाहिजे, तसेच भरपूर फुलकळीची संख्या असेल त्याचं सेटिंग झालं पाहिजे व आपणाला कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन हे कशा पद्धतीने घेता येईल, मग त्यासाठी आपण फवारणीद्वारे असेल किंवा ड्रिप इरिगेशनद्वारे कोणती खतं दिली पाहिजेत किंवा आपण फर्टिगेशनचं मॅनेजमेंट हे कशा रीतीने करावं याच्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. तर आपण ज्यावेळी आपला प्लॉट चालू होतो किंवा दोन ते तीन तोडे आपणाला चांगल्या रीतीने मिळतात, त्यानंतर आपणाला माल कमी येणे किंवा फ्लॉवरिंग कमी येणे, त्याचबरोबर आपणाला आपल्या पिकामध्ये ज्यावेळी थ्रिप्सचा किंवा लाल कोळीचा अटॅक जाणवतो त्यावेळी आपणाला पूर्ण प्लॉटमध्ये माल कमी निघणे किंवा निघालेला मालाला चांगल्या पद्धतीने क्वालिटी नसणे यासारख्या ज्या समस्या जाणवतात त्याच्यासाठी आपण न्यूट्रिशन मॅनेजमेंट हे जर व्यवस्थित ठेवलं, जर आपलं झाडामध्येच रेजिस्टन्स पॉवर असेल ही चांगल्या रीतीने जर डेव्हलप केली तर झाडसुद्धा आपणाला किंवा आपला प्लॉट हा रोगराईला बळी पडणार नाही. त्या त्याबरोबरच आपणाला कमी खर्चामध्ये चांगल्या रीतीने उत्पादनसुद्धा घेता येईल. तर आपण ज्यावेळी फ्लॉवरिंग स्टार्ट होतं, एक दोन तोडं झाले, त्याच्यानंतर फर्टिगेशनचं मॅनेजमेंट हे कशा रीतीने करावं तसेच फवारणीद्वारे आपण कोणती खतं वापरावी याच्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. ज्यावेळी आपलं दोन ते तीन तोडे होतील त्याच्यानंतर आपणाला ड्रिपद्वारे पहिलं खत द्यायचं आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही I C L कंपनीचं बारा सहा बावीस हे खत देऊ शकता की ज्यामध्ये तुम्हाला बारा टक्के कॅल्शियम हे ऑक्साईड स्वरूपातील कॅल्शियम मिळणार आहे. त्याचबरोबर नवीन फुलकळी निघणार आहे, तिचं सेटिंग होणार आहे. त्याचबरोबर मालाला चांगल्या रीतीने लस्टर असेल किंवा कलर चांगल्या रीतीने मालाची फुगवण वजन हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने मिळणार आहे, याचं ॲप्लिकेशन देऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही त्याच्यानंतर पाच पंचेचाळीस पाच या खताचा वापर हा I C L कंपनीचं पाच पंचेचाळीस पाच याचा जास्तीत जास्त फुलकळी निघण्यासाठी वापर करू शकता. ज्यावेळी फ्लॉवरिंग कमी आहे त्यावेळी तुम्ही त्या खताचा वापर करू शकता किंवा त्याच्यासोबतच तुम्ही पंधरा पंधरा तीस या खताचासुद्धा वापर करू शकता. जर पाच पंचेचाळीस पाच हे अवेलेबल नसेल तर पंधरा पंधरा तीस या खताचा वापर करू शकता. या यामुळे तो सुद्धा तुम्हाला चांगल्या रीतीने फ्लॉवरिंग निघणार आहे किंवा चांगल्या रीतीने सेटिंग झालेलं पाहायला मिळणार आहे. तसेच आपण फवारणीसाठी कोणतं खत वापरावं, तुम्ही महाफीड कंपनीचं महाफ्लोरा ही जास्तीत जास्त फुलकळीसाठी वापरू शकता किंवा I C L कंपनीचं आठ सोळा एकोणचाळीस जी आपणाला बूस्टर ग्रेड पाहायला मिळते ती वापरू शकता. या दोन्हीपैकी कोणतंही एक खत वापरू शकता किंवा साधी जर फवारणी करायची असेल तर झिरो पाऊन चौतीस या खताचा तुम्ही वापर करू शकता. तसेच तुम्ही ड्रिप इरिगेशनद्वारे कोणतं खत वापरायचं आहे, पहिलं आपण बारा सहा बावीस किंवा पाच पंचेचाळीस पाच हे चांगल्या रीतीने फ्लॉवरिंगसाठी करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही झिरो साठ वीस किंवा एकोणपन्नास बत्तीस या खताचा वापर ज्यावेळी तुम्हाला चांगल्या रीतीने मालाची फुगवण करायची आहे किंवा चांगलं मालाला वजन मिळवायचं आहे त्यावेळी तुम्ही झिरो साठ वीस किंवा झिरो बेचाळीस सत्तेचाळीस ज्या इंडिगम कंपनीचं आपल्याला पाहायला मिळतं ते वापरू शकता. त्याचबरोबर तुम्ही जर आलटून पालटून कॅल्शियम नायट्रेट, बोरॉन व तेरा झिरो पंचेचाळीस या खताचासुद्धा वापर करू शकता. तसेच फवारणीसाठी तुम्हाला फुगवणीसाठी एकोणपन्नास बत्तीस किंवा त्याच्यासोबत तुम्ही पॉन्टिप वापरू शकता की ज्यामुळे तुम्हाला चांगल्या रीतीने मालाची फुगवण झालेली पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्ही पाटील बायोटेक लिमिटेड या कंपनीचं कॅप्रो प्लस हे सुद्धा वापरू शकता. याचा वापर हा ड्रीप इरिगेशनसाठी तसेच जर फवारणीसाठी करणार असाल तर प्रति लिटर पाण्यासाठी दीड ग्रॅमपर्यंत तुम्ही याचा वापर करू शकता. परंतु याचा वापर करताना आपणाला तेरा झिरो पंचेचाळीस या खताचं मिश्रण याच्यासोबत करायचं आहे. इतर फॉस्फर फॉस्फरयुक्त खत याच्यासोबत द्यायचं नाही. मग ड्रीप इरिगेशनद्वारे जर वापर करणार असाल तर एकरी पाचशे ग्रॅम हे ड्रीपद्वारे सोडून देऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला कॅल्शियम, बोरॉन व प्रोटीनयुक्त नायट्रोजन तुम्हाला पाहायला मिळणार आहे की ज्यामुळे तुम्हाला चांगल्या रीतीने फ्लॉवरिंग निघणार आहे, सेटिंग होणार आहे, मालाला चांगल्या रीतीने लस्टर असेल, वजन असेल, कलर मिळालेलं पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्ही फ्लॉवरिंग चांगलं आहे, त्याचबरोबर सेटिंगसाठी किंवा मालाची फुगवणीसाठी एफ एम सी कंपनीचं लिजेंड हे पंधरा लिटर पंपासाठी चार ग्रॅम असं सुद्धा तुम्ही वापरू शकता. लिजेंडसोबत तुम्ही एखादं इन्सेक्टिसाईड किंवा एखादं फंगीसाईड, कॉपर व सल्फर सोडून एखादं फंगीसाईड याचासुद्धा वापर करू शकता की ज्यामुळे तुम्हाला चांगल्या रीतीने मालाची फुगवण असेल किंवा जी फुलगळ होणार आहे, फुलं आपली गळून पडतात, ती फ्लॉवर ड्रॉपिंग थांबणार आहे, चांगल्या रीतीने सेटिंग व मालाची फुगवण झालेली पाहायला मिळणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने फवारणीद्वारे कोणती खतं वापरली पाहिजेत किंवा कोणतं प्रोडक्ट वापरलं पाहिजे याच्याविषयी चर्चा केली. त्याचबरोबर आपण ड्रिप इरिगेशनद्वारे किंवा आपण खतांचं मॅनेजमेंट हे कशा रीतीने करावं याच्याविषयी चर्चा केली. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.